भारतात कोणी काहीही विकू शकतं, फक्त विकणारा पाहिजे असं म्हणतात ते खोटं नाहीये. भारतात एखाद्या खड्याला मौल्यवान म्हणून त्याची कोटी रुपये किंमत घेतली जाते, श्रद्धेच्या नावाखाली लूट केली जाते, धर्माच्या नावाखाली नको त्या परंपरा सुरू ठेवायला बळी पाडलं जातं आणि अशा गोष्टी वर्षानुवर्ष प्रत्येक ठिकाणी सुरू आहेत. अशीच एक प्रथा एका माणसांनी मोडून काढली. तो माणूस होता karasandas mulji. करसनदास विरुद्ध महाराज असा एक ऐतिहासिक मानहानीचा खटला 1800च्या दशकात चालला होता. आधुनिक काळातली सगळ्यात प्रसिद्ध अशी केस ज्यामुळे त्यावेळच्या समाजातल्या चालीरीती, अनाकलनीय नियम, रूढी यांच्यावर भाष्य झालं. या केसवर आधारित महाराज नावाचा सिनेमा Netflixवर नुकताच आलाय. पण नेमकी ही केस काय होती बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. ही गोष्ट आहे 1857च्या बंडा आधीची. त्यावेळची शहरं वेगळी होती. गुजरातच्या वडाल गावातल्या कपोल जातीच्या एका वैष्णव कुटुंबात एका मुलाचा जन्म झाला. त्याचं नाव ठेवलं करसनदास. त्याची आई लवकर गेली, वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि करसनला मामाकडे मुंबईला पाठवलं. त्या काळी मुंबई बॉम्बे होती. आजच्या एवढा तिचा पसारा नव्हता. इंग्लंडचा राजा किंग चार्ल्स II याला हुंड्यात बॉम्बे शहर मिळालं. त्याने ईस्ट इंडिया कंपनीला वर्षाला एक किंमत ठरवून ते भाड्याने दिलं. त्या काळी मुंबईवर गुजराती व्यापाऱ्यांचं वर्चस्व होतं, जास्त करून वैष्णव समाजाचं. त्यांच्या मंदिरांना हवेली म्हटलं जायचं. या हवेलीवर सत्ता असायची महाराजांची. मुंबईतल्या मोठ्या हवेलीचे मुख्य महाराज ददुनाथजी ब्रजरतनजी महाराज. सत्ता म्हणलं म्हणजे नियम आले. त्या काळात जात, वर्ण यावरून माणसा माणसात भेद करणं रोजच्या आयुष्यातला एक भाग समजला जायचा. प्रत्येकाला जगण्यासाठी नियम घालून दिलेले होते आणि त्याला त्याच चौकटीत राहून जगावं लागायचं. हे असं का, हे असं विचारायची सोय नव्हती. प्रश्न करणाऱ्यांना, प्रथा न मानणाऱ्यांना धर्मविरोधी समजलं जायचं. अशा काळात करसनदास या सगळ्याच्या पलीकडचा विचार करत असे. माणसाला माणूस म्हणून ते बघायचे. एल्फिस्टन कॉलेजच्या स्टुडंट सोसायटीने स्थापन केलेल्या गुजराती ज्ञानप्रसारक मंडळाचे ते सक्रिय सदस्य होते. 1851 मध्ये तरुण करसनदास पत्रकार झाले. त्यांनी दादाभाई नौरोजींनी स्थापन केलेल्या रास्त गोफ्तार या अँग्लो गुजराती पेपरसाठी लिहायला सुरुवात केली. विधवा पुनर्विवाह, जातीभेद याबद्दल हा तरुण धडाडीने लिहायचा आणि लोकांची विचारसरणी बदलायला प्रयत्न करायचा. त्याचे क्रांतिकारी विचार घरच्यांच्या पचनी पडले नाहीत आणि त्यांनी त्याला घरातनं बाहेर हकललं. 1855 मध्ये सुधारक लोकांच्या पाठिंब्याने त्यांनी सत्यप्रकाश नावाने एक स्वतःचं मासिक सुरू केलं. स्वतः एक वैष्णव असलेल्या करसनदास यांनी वैष्णव पुजाऱ्यांच्या दुष्कृत्यांचा पर्दाफाश करायला सुरुवात केली. करसनदास पुष्टीमार्ग पंथाचे अनुयायी, ज्याची स्थापना वल्लभाचार्यांनी 16व्या शतकात केली. या पंथामध्ये कृष्णाची पूजा केली जाते. हा पश्चिम भारतातला एक प्रमुख हिंदू भक्तिपंथ आहे. 19व्या शतकापर्यंत पुष्टीमार्गाने लक्षणीय संपत्ती आणि प्रभाव मिळवला. ज्यांना महाराज म्हणून ओळखलं जायचं अशा त्यांच्या आध्यात्मिक नेत्यांनी त्यांच्या अनुयायांवर बऱ्यापैकी सत्ता चालवायला तोवर सुरुवात केलेली. हे नेते कृष्णाचे जिवंत अवतार म्हणून पूजले जायचे आणि भक्तांच्या देणग्यांच्या भरोशावर भव्य जीवनशैलीचा ते आनंद लुटायचे. महाराज, पुजारी हे परंपरेच्या नावाखाली महिला भक्तांचं शोषण करत होते हे उघड असूनही कोणीही त्यावर आक्षेप घेत नव्हतं.
त्या काळात महाराज लोकांचं प्रस्थ असायचं. याआधी सुद्धा 1858 मध्ये दयाल मोतीराम यांनी सुरू केलेल्या खटल्यात मुंबई उच्च न्यायालयाने वैष्णव पुजारी जीवनलालजी महाराज यांना साक्षीदार म्हणून बोलवलं तेव्हा त्यांनी उपस्थित राहायला नकार दिला. त्याशिवाय त्यांनी इंग्रज सरकारला वैष्णव पुजाऱ्यांना न्यायालयीन हजेरीतनं कायमची सूट देण्याची मागणी केली. महाराजांनी वैष्णव अनुयायांना 3 अटी मान्य करायला भाग पाडलं. एक म्हणजे कोणताही वैष्णव महाराजांबद्दल लिहू शकत नाही, कोणताही वैष्णव त्यांना कोर्टात खेचू शकत नाही आणि जर कोणी त्यांच्यावर खटला चालवला तर अनुयायी खटल्याचा खर्च उचलतील आणि महाराजांना कोर्टात हजर राहावं लागणार नाही याची ते काळजी घेतील. करसनदासनी सत्यप्रकाशमधल्या असंख्य लेखांमध्ये या जबरदस्तीच्या नियमांवर टीका केली. करसनदासबद्दल ते शत्रुत्व असूनही काही करू शकले नाहीत आणि दुसऱ्या न्यायालयीन खटल्याच्या भीतीने त्याला बहिष्कृतही करू शकले नाहीत. जेव्हा त्यांचे अनुयायी कमी व्हायला लागले तेव्हा जीवनलाल महाराज मुंबईतून पळून गेले. मग करसनदासनी जदुनाथ महाराजांविरोधात लेख लिहायला सुरुवात केली. सत्यप्रकाशमध्ये हिंदू धर्म आणि त्यातला तत्कालीन दांभिकपणा दाखवणारा, महाराजांवर अनैतिकतेचा आरोप करणारा एक लेख त्यांनी प्रकाशित केला आणि महाराजांच्या पंथाला अविनयशील, लबाड आणि कपटी म्हणलं. त्याने जदुनाथ महाराजांवर व्यभिचाराचा आरोप केला. महाराजांनी आपल्या अनुयायांच्या बायका मुलींना सेवेच्या नावाखाली शारीरिक सुख देण्यास कसं भाग पाडलं यावर त्यांनी लिहिलं. यावर संतापलेल्या महाराजांनी मुलजी यांच्यावर मानहानीचा खटला दाखल केला आणि त्यांच्यावर आणि सत्यप्रकाशवर 50,000 रुपयांचा दावाही ठोकला. त्यांच्या भाटिया शिष्यांपैकी कोणीही न्यायालयात साक्ष दिल्यास ते अडचणीत येऊ शकतात या भीतीने महाराजांनी मुंबईतल्या सगळ्या भाटिया समाजाला बोलवलं आणि जो कोणी त्यांच्या विरोधात साक्ष देईल त्याला बहिष्कृत केलं जाईल असं फरमान काढलं. आधुनिक काळातली सगळ्यात मोठी केस म्हणून ज्याचं वर्णन केलं जातं असा हा मानहानीचा खटला 25 जानेवारी 1862 रोजी सुरू झाला आणि न्यायालयात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. प्रचंड दबाव असतानाही करसनदास स्थिर राहिले. त्यावेळी महाराजांनी कोर्टात येणं हा मोठा विषय समजला जायचा. वादी प्रतिवादी पक्षातर्फे अनेक साक्षीदार तपासण्यात आले. शेवटी 22 एप्रिल 1862ला कोर्टाने करसनदास यांच्या बाजूने निकाल दिला. आपला निकाल ऐकवताना कोर्टाने धर्म, शास्त्र, नैतिकता यावर अनेक प्रश्न केले. जे नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे ते धर्माच्या दृष्टीने योग्य असू शकत नाही असं यामध्ये म्हटलं. एका शक्तिशाली व्यक्तीचा आणि तिच्या भ्रष्ट कृतींच्या विरोधात निश्चयी लढा दिल्याबद्दल आणि वाईट प्रथांच्या सार्वजनिकपणे निषेध केल्याबद्दल, पर्दाफाश केल्याबद्दल करसनदास यांचं कौतुकही करण्यात आलं. आज 1800चा काळ उलटून गेला तरी बुवाबाजीच्या नावाखाली स्त्रियांचं शोषण करणारे अनेक ढोंगी आपल्याला आजूबाजूला वावरताना दिसतात. लोकांना स्वतःच्या मनाप्रमाणे वागवायला लावून धर्माचा आधार घेऊन त्यांना घाबरवायला यातलं कुणीच मागे पुढे बघत नाही. पण करसनदास सारखी माणसं समाजाला आरसा दाखवायचं काम तोवर करत राहतील तोवर ही बुवाबाजी आटोक्यात राहील.